नमस्कार, तुम्ही पाहत आहात मराठवाडा इलेव्हन न्यूज, व्यासपीठ आपल्या हक्काचं. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकार मदत कधी करणार? जालना तालुक्यासह जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अवस्था खूप बिकट झाली आहे. मागील दहा ते पंधरा दिवसापूर्वी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे फार मोठं नुकसान झालंय. असंख्य शेतकऱ्यांच्या पिकांची नासाडी झाली आहे. तसेच नुकसान होऊन बरेच दिवस झाले, परंतु सरकार मदत केव्हा करणार असा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत आहे. अतिवृष्टीमुळे हरभरा या पिकाला फार मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांची बी बियाणे खते वाया गेले, तसेच त्यांच्यावर दोबार पेरणीचं संकट सुद्धा ओढावलंय. तरी शासन शेतकऱ्यांची दखल घेणार का व कधी घेणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तसेच Nagpur येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेऊन नुकसानग्रस्त जालनासह मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी व सध्या जिल्ह्यात दुष्काळ सदस्य परिस्थिती निर्माण झाली असून दुष्काळी उपाययोजना प्राधान्याने राबवाव्यात अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरत आहे. जिल्हा प्रतिनिधी तुकाराम राठोड, जालना.